संविधान करते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी तुमच्या आमच्या धमन्यांमध्ये मराठीचा श्वास दिला, ध्यास दिला, स्वाभिमान शिकवला, संघर्ष करायला शिकवलं, अन्यायाविरुद्ध तुटून पडायला शिकवलं, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आणि आज सन्माननीय उद्याच्या निवडणुकीच्या विजयाची फटाके इथे वाजतायत ते तुमचे उद्याचे उमेदवार सुभाष भोईर साहेब, माझे मित्र गुरुनाथ खोतजी, आमच्या दरेकर ताई, मोहिते ताई, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय राणे, उपस्थित निष्ठावंत बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, मी सुभाष भोईरांच्या प्रेमाखातर एवढं लांब आलो. खर तर सुभाष, मी काल होतो मालेगावला, परवा होतो अकोल्यामध्ये, पण मला म्हणाले सभा आहे दिव्यामध्ये, एक सभा घ्या, डोंबिवलीत एक सभा घ्या. मी हो म्हटलं. अंदाज नव्हता की इतका वेळ लागेल म्हणून. मी माझ्या मतदारसंघात आले बरं का, हा ते बोलतो ना, ते शिवतीर्थावर आले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली त्यांचा व्यासपीठ असणार आहे. मागच्या निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टीनं प्रचार केला, त्यात पहिलं होतं छत्रपती शिवाजी महाराज के आशीर्वाद भाजप के साथ. आणि नंतर एक आणखी गोष्ट आली, ती कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र. तुम्ही तिथं बसला लागता, कदाचित घराघरातून त्यांची काही माणसं चोरूनही ऐकत असतील, त्यांनाही सांगतो, ऐकत असतील ना ते. हा, मिंद्यांची माणसं कुठे कुठे असतील तुम्हाला कळणार नाही. दाढी वाढवतात पण डोकं तिकडे असतं, अक्कल गुडघ्यात असते. असली सगळी माणसं आहेत आपल्याकडे. आणि मग तिथं ह्या दोन्ही गोष्टी ठेवल्यानंतर कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, हा प्रश्न तुम्ही सगळ्यांनी आपल्या मनाला विचारा, सगळ्या मतदारांनी आपल्या मनाला विचारा. माझा महाराष्ट्र लाचार झालाय.